पुण्याच्या संस्कृतीला लाजवेल अशा पद्धतीचं आज आंदोलन पुणे शहराच्या महापौर आणि भाजपचे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी केलेले. तुम्हाला आंदोलन करण्याची सुद्धा एक संस्कृती आणि एक कायदा आणि नियम असतो, पण काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात शिरून प्रक्षोभक भाषणं करणं, क-, क-, भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रक्षोभकपणे चिथावणी देऊन त्यांना दगडफेक करायला लावणं, आमच्या कार्यकर्त्याचं डोकं फुटलं, दुसऱ्या कार्यकर्त्या पाच पाच टाके पडलेत आणि त्याहीपेक्षा पोलिसांनी त्यांना आमच्या कार्यालयापर्यंत येऊन दिलं आणि त्यांना पाहिजे तसं आंदोलन करून दिलं, म्हणून पोलिसांचं सुद्धा आम्ही त्याबद्दल तक्रार केलेली आहे. अशा पद्धतीने आजपर्यंत पोलिस कधी परवानगी देत नाही. आज आम्ही तक्रार द्यायला गेलो, एफ आय आर आणि व्हिडिओमध्ये सुद्धा दिसतंय की कोण दगडफेक करतंय, बाहेरनं दगडफेक कशी होतीये म्हणून. त्याच्यामध्ये धीरज घाटे आणि संविधानिक पद महापौरचं असताना महापौर उतरतात आणि चिथावणी देतात, दुष्यंत मोहोळ खांद्यावर बसून दगडफेक करतो. या सगळ्या गोष्टी निषेधार्थ आहे. आम्ही त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी धरली तर पोलिसांकडनं एक नवीन आमच्यापर्यंत आलं की तुमच्यावर पण आम्हाला गुन्हा दाखल करायला लावलं. आम्ही त्यांना एकच सांगितलं ना, आम्ही त्यावेळेला ब्रिटिशांना घाबरलो ना ह्यांना घाबरत. तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करणार असेल तर स्वागत आहे, पण खरं काय असेल ते पण आमचा गुन्हा पहिला तुम्ही दाखल करा आणि त्यांना अटक केली पाहिजे. उद्या काँग्रेस पक्षाची चार वाजता आम्ही बैठक बोलवणार आहे आणि जर यांना अटक केली नाही, यांच्यावर रीतसर कायद्यानुसार जर गुन्हे दाखल झाले नाही तर पुणे शहरामध्ये ह्याहीपेक्षा मोठं आंदोलन उभं करेल, एवढं आपल्या प्रत्येक नेता आणि कार्यकर्त्यांची जीवावर मी आपल्याला सांगतो. त्यांनी एफ आय आर दाखल केली आहे, त्यांनी गुन्हा दाखल आता केला आहे, पण त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुणे शहरामध्ये आंदोलन फक्त नाव. आमच्या एफ आय आरमध्ये धीरज घाटे, मंजुषा नागपुरे, दुष्यंत मोहोळ आणि शंभर दीडशे कार्यकर्त्यांची नावं आम्ही टाकलेली आहे. आम्ही त्यांना, त्यांना सांगितलं की मीडियाकडनं व्हिडिओज कलेक्ट करा, पाहिजे असेल आमच्या व्हिडिओकडनं कलेक्ट करा, पण त्याच्यामध्ये जे जे आयडेंटिफाय होत असतील त्या सर्वांची नावं ॲड ऑन एफ आय आरमध्ये आली पाहिजेत.
आता भाजपने एक व्हिडिओ.
परत एकदा सांगतो, खोटारडी भाजप आहे. आम्ही तुम्हाला शंभर व्हिडिओज दाखवतो आणि तुमच्या समोर मी व्हिडिओ आत्ता दाखवलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांचा कार्यकर्ता बाहेरनं दगडफेक करतोय आणि असे पन्नास आहेत, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी यायचं आतमध्ये का? आमच्या कार्यालयापर्यंत पोलिसांनी येऊन कसं दिलं? आमच्या कार्यालयाच्या भिंतीवर चढून कसं दिलं? पोलिसांनी आम्हाला धक्काबुक्की केली कशी? आणि जर आम्ही दगडफेक केलं तर त्यांच्या एकाही कार्यकर्त्याचं डोकं फुटलं नाही.
एकाही कार्यकर्ता, आमच्या कार्यकर्त्याचे पाच टक्के पडले, भाजपच्या कार्यकर्त्याला एक मार तरी आहे का, एक ओळ तरी, एक खरोच तरी आहे का? काय खोटं बोलतात. एवढा तर नेम आमचा ब- चुकीचा नाही ना. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, ही जी संस्कृती पेरलेली आहे ह्याची फळं परत त्यांना भाजपला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला सर्वांनी गवाही देऊन सांगतो, उद्या आमची बैठक होणार आणि ज्या पद्धतीने भाजपने आमच्या ऐतिहासिक वासू वास्तूवर, आमच्या त्या एवढी आमची प पूजनीय वास्तूवर, आज ज्या पवित्र वास्तूवर तुम्ही हमला केलाय ह्याचा तुम्हाला वेळेवर तुम्हाला हिशोब द्यावा लागेल.